राज्याच्या लोकसभा निवडणुकीला सध्या वेग आला आहे. बारामतीचं राजकारण गेल्या महिन्या दोन महिन्यात बरंच बदललेलं दिसतंय. आता अशामध्ये नेमकं कोण सरस ठरतंय हे पाहूया. बारामती लोकसभा मतदारसंघ हा राज्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ, कारण बारामती आणि पवार हे समीकरण आहे. मात्र भाजपचे अब की बार 45 पार ही घोषणा पाहता बारामती जिंकण्याचा चंग भाजपने बांधला आहे. साहजिकच इथली जागा हातून जाऊ नये आणि मतदारसंघावर अजित पवारांची पकड पाहता ही जागा अजितदादा यांना सोडण्यात आली आहे. आता त्यांच्या पत्नी sunetra pawar रिंगणात आहेत. पवार आडनाव पाहून मतदान करा असं वक्तव्य अजित पवार यांनी केल्यापासून अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. आता बारामती लोकसभेचा जर विचार केला तर बारामतीमध्ये एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे दौंड, दुसरा आहे इंदापूर, तिसरा आहे बारामती, चौथा पुरंदर, पाचवा भोर आणि सहावा खडकवासला. यातल्या बारामती विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथून आमदार आहेत अजित पवार आणि अजित पवारांना 2019ला इथून मतदान होतं 1,95,000. आता हे 95,000 मतदान थेट सुप्रिया सुळे यांना लोकसभेसाठी झालं होतं अशी चर्चा दिसते. दौंडमध्ये आमदार राहुल कुल हे भाजपाचे आमदार आहेत. इंदापूरमधून दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि इथून पराभूत होणारे उमेदवार आहेत हर्षवर्धन पाटील, तेही लोकसभेसाठी महत्वाचे आहेत. पुरंदर इथून आमदार आहेत संजय जगताप, भोरमधून आमदार संग्राम थोपटे हे आमदार आहेत. थोपटे आणि सुळे यांचा कायमच संघर्ष राहिला आहे. खडकवासला मतदारसंघातून भीमराव तपकिरे हे भाजपचे आमदार आहेत. पुरंदरचे आमदार संजय जगताप हेच केवळ सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी या मतदारसंघामध्ये दिसतात, कारण ते काँग्रेसचे असल्याने महाविकास आघाडीचे आहेत. संजय जगताप वगळता इतर सगळ्या विधानसभा मतदारसंघात अजित पवार गट आणि भाजपची ताकद आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हा मतदारसंघ महायुतीच्या हातात आहे असं बोलल्या जातंय. 2019च्या लोकसभेला बारामतीमधून सुप्रिया सुळे यांना 6,86,000 मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपाच्या कांचन कुल यांना 5,30,000 मतं मिळाली होती. जर 2019चा कांचन कुल आणि सुप्रिया सुळे यांच्यातील मतांचा जर विचार केला तर सुप्रिया सुळेंना जवळपास 1.25 ते 1.5 लाख मतं जास्त मिळाली होती. आणि या वेळेला जर अजित पवारांचा विचार केला तर सुप्रिया सुळेंना मिळणारी लीड ही अर्थात बारामती विधानसभा मतदारसंघातून होती. आता याच बारामतीत अजित पवारांची ताकद ही निश्चितच शरद पवारांच्या पेक्षाही जास्त आहे असे म्हटलं जातं, कारण अगदी काही महिन्यांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा अजित पवारांच्या राष्ट्रवादीने जास्त जागा मिळवल्या होत्या. तसंच आत्ताचा विचार केला तर अजितदादा यांच्या मागे शिवतारे, हर्षवर्धन पाटील हे असल्याने त्यांची ताकद वाढली आहे. ते सत्तेत येऊ शकतात असं बोलल्या जात आहे, त्यामुळे सत्तेत असणारा खासदार असावा अशी जनभावना दिसते. त्यांचे एकूण मुद्दे पाहिले तर विकासात्मक दिसतायत, तर शरद पवार यांचे राजकारण केवळ भावनिक पातळीवर चालू असल्याचं बोलल्या जात आहे.
भविष्याचा दीर्घकालीन विचार केला तर अजित पवार योग्य वाटतात असंही बोललं जातंय. अर्थात शरद पवार हे मुरब्बी राजकारणी आहेत हेही विसरून चालणार नाही. पवार परिवाराचा पाठिंबा मिळवण्यात ते यशस्वी होत आहेत असं दिसतंय. तसंच त्यांचा एक स्वतंत्र मतदार आहे. तरुण देखील त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसतो. तसेच त्यांचे दोन्ही नातू स्थानिक पातळीवर संघटनात्मक काम करत आहेत. त्यामुळे इथलं समीकरण नेमकं कोणत्या दिशेला जाऊ शकतं हे सांगता येणं अवघड आहे. इथून कोण बाजी मारू शकतं, आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.